तर नमस्कार मंडळी, ज्या बैलाने कनेरामध्ये एक नंबर केला होता, आज त्याच बैलाने गिरळ मैदानात काटाकीर असा गट काढलेला आहे. आणि आपण या माऊली बैलाबद्दल माहिती जाणून घेऊ, कारण 2 वर्षापासून सलग गुलाला ते. बरं नमस्कार दादा, नाव सांगा तुमचं.
नमस्कार. माझं नाव कल्पेश पाटील.
असं आहे का? हां हां. बरं बैल कुठला आहे?
हा बैल ओढाळ्याचा.
वडाळाचा आहे का? हां हां. बरं आता त्याने कनेरामध्ये एक नंबर केला होता आणि कनेरामध्ये एक नंबर केल्यानंतरचा आनंद काय सांगणार?
हो. आता गुलालाचा आनंद म्हणजे तो हा वेगळा, तो शब्दात सांगू शकत नाही.
वेगळा राहतो, पण आता तुम्ही नाही, पण एक नंबर केला होता म्हणजे विषय काहीतरी वेगळा राहील ना, असं आहे का?
मग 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 100%.
हां हां. बरं काय सांगणार माऊलीबद्दल तुम्ही?
हा माऊली बैल हा दोघं खांदी पब्लिक पळतो आणि बैलाचा पुढच्या 200 फुटात नांदच करायचा नाही.
हां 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 हां.
कितीही खालून गाडी अंतर टाकू द्या, बैलाने जर गाळा दिला तर बैलगाडी टाकतो म्हणजे टाकतो.
बरोबर. हां, असं आहे का?
हो.
हां हां. बरं या बैलाचा इतिहास काय सांगणार, म्हणजे खरेदी कोणाजवळून केली होती?
खरेदी.
बैलाची खरेदी आहे ना, पकडू का पकडू?
बैलाची खरेदी कोणाकडून केली होती?
बैलाची खरेदी विशाल भाऊ राजपूत वाकडीचे यांच्याकडून मी माऊली बैल घेतला होता 2 वर्षापूर्वी.
हां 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 हां
बैल घेतला, बैलाने पहिल्याच मैदानात आम्हाला 1 नंबर करून दिला होता पेंडगावमध्ये.
हां हां.
त्यावेळी 2 गाड्या सुटत होत्या फक्त.
असं आहे का?
आम्ही 7 चक्कर पाहून 1 नंबर केला होता. 7व्या चक्करला फायनल झाली होती.
असं आहे, म्हणजे 7 राऊंड पळून त्याने एक नंबर केला होता,
आणि हां, 7 राऊंड 1 नंबर केला होता. पहिल्याच मैदानात 1 नंबर केला होता त्यांनी.
असं आहे का? हां हां.
हां.
बरं आता
आणि मागच्या वर्षी जेव्हापासून आपले 3 फेऱ्याचे मैदान चालू झाले त्या वर्षी आम्ही 10 ठिकाणी नंबरमध्ये होतो.
हां हां 10 ठिकाणी नंबरमध्ये होते, असं आहे का?
हां, 10 ठिकाणी गुलालात होतो आम्ही.
बरं आता मागच्या वर्षी किती नंबर घेतले होते तुम्ही?
मागच्या वर्षी तर आम्ही 10 ठिकाणी पाहिजे 1 नंबर याच मैदानात केला होता आम्ही.
एक एक नंबर किती घेतले होते?
गिरनाई केसरीला 1 नंबर केला होता.
म्हणजे मागच्या वर्षी प्रत्येक मैदानात गुलालात होता, फक्त नंबर नव्हता, आणि कनेरामध्ये त्याने एक नंबर केला, असं आहे.
हा, नंबर होता, 1 नंबर केला.
बरं कनेरामध्ये हां हां
वाकडीला 2 नंबर केला होता आम्ही. परत इकडे भातखेड्याला 3 नंबर केला होता.
हां हां.
कासोद्यामध्ये 2 मैदानामध्ये 3 4 नंबर आणि 5 नंबर केला होता.
असं आहे.
हां,
बरं हा बैल कितीला घेतला होता तुम्ही?
हा बैल मी 1,51,000 घेतला होता.
1,51,000ला घेतला होता.
हो,
आणि आता काय मागणी आली त्याला?
मागणी भरपूर होती. मागच्या वर्षी माझ्या 9-10 लाखाला बैल मागत होते, पण आपल्याला विकायचा नव्हता बैल.
हां हां. विकायचं नाही, घरीच ठेवायचं आहे.
हां, घरीच ठेवायचा.
हां हां. तर बघू शकता मित्रांनो, विशाल भाऊ राजपूत यांच्याजवळ हा माऊली बैल होता. ते मला बोलले होते की आमच्याजवळ बैल पळायचा नाही, परंतु त्यांच्याजवळ जसा गेला तसा तो गुलालातच आहे. बरं याचा बिनजोडचा रेकॉर्ड काय सांगणार तुम्ही?
बिंदोडचा रेकॉर्ड म्हणजे सांगण्याजोगा नाही, भरपूर गाड्या खेळलेल्या आम्ही.
असं आहे का?
हां, रेकॉर्ड काही सांगायचं काही विषय नाही. लोकांना भरपूर माहिती आहे की माऊली कसा आहे आणि कसा पळतो.
हां हां.
त्याचा खसगाव पाटीचा इतिहास वेगळाच आहे.
असं आहे का?
हां, हरण्या माऊली म्हणजे आमची घरची गाडी पळते आणि आम्हाला खंबीर साथ म्हणजे आमचे मामा ड्रायव्हर बापूजी बाबा यांची साथ आहे, त्याच्यामुळे आमची गाडी कंटिन्यू गुलाला आहे.
हां हां. असं आहे का? हां. आणि आता गाडी कोणी चालवली?
तेच आणता आमची गाडी, कोणी नाही आणत.
बघू शकता.
जर काही कारणास्तव कुठं घरी राहिले तरच दुसरा आणतो, नाही तर आमची गाडी आणायला त्याच्यात.
हां हां, बघू शकता मित्रांनो, काकांकडे बघितलं तर वाटत नाही की ते गाडी चालवत आहे, कारण यांच्यापेक्षाही वयस्कर आहेत. ते काय सांगणार काका तुम्ही
काय नाही, 50-52 वय आहे माझी.
माऊलीबद्दल? 52 वय चालू आहे असं आहे का?
हो.
52 वयात सुद्धा गाडीचा नाद म्हणजे किंवा
हां, त्यांच्यासाठी येतो मी फक्त, माऊली बैलासाठीच येतो फक्त.
असं आहे, फक्त एकच गाडी चालवता का?
हां, बस तेवढीच चालवतो, दुसरी नाही मग कोणाची.
हां हां. आणि माऊलीबद्दल काय सांगणार आता, डेली तुम्ही चालवता?
माऊली म्हणजे माऊली बैल मला म्हणजे माझ्या हातून जसं पळतोय तसं मला त्याच्यात आनंद आहे बुवा.
हां हां, असं आहे का?
हां, असं आहे.
हां हां हां, म्हणजे तुमचे एकदम घरासारखे संबंध आहे असं आहे.
हां, घरासारखे समज भाषे येते माझे.
हां हां, म्हणजे नात्या गोत्यामध्येच विषय.
हां हां.
बरं, आता जसं की तुम्ही माऊलीला चालवायच्या वेळेस काय बघता, म्हणजे आता लोक सांगता की सुट्टीमध्ये कमी आहे बुवा आपला बैल.
नाही नाही, तसं नसतं ते, एखादी टायमाला होतं ते.
हां हां,
सुट्टीमध्ये कमी निघतो पण पुढे गाडी घेतो ना तो.
असं आहे का?
हो, पुढे घेतो.
हां हां, असं. 2 मिनटं मित्रांनो.
बोला बोला बोला.
मी काय बोलू,
बरं बाबा,
हां,
हे जेव्हा तुम्ही रिंग चालवताय किती वर्षापासून चालवताय?
मला 35 वर्ष झाले.
35 वर्षापासून रिंगी चालवताय.
हो हो.
बरं, आता सातारा भागात गेलेले आहेत का तुम्ही?
मी जातो साताऱ्यात, हाकलत नाही पण.
नाही का? फक्त बघायला, म्हणजे त्या रिंगवर बसायचा काही विषय नाही, नाही का?
नाही, ड्रायव्हर नाही करतो, बघायला जातो. नाही, ते बघता येत नाही मला आता. नाही.
हां हां. आणि आता जे नवीन ड्रायव्हर त्यांच्यासाठी काय सांगणार आहे, गाडी कशी कसायची बुवा असं?
काही चांगले आता सगळे हुशारच झाले आपल्या इकडे, आता सगळे खेळत चालू झाले, सगळे ड्रायव्हर हुशार आहे आता.
हां हां हां, म्हणजे आता
कोणाला सांगायचं काम नाही, ते स्वतःच शहाणे आहे आता.
नाही का, असं आहे का?
हा
हां हां, म्हणजे आता आपल्याकडे हे वरच्या मैदानांसारखे नियोजन व्हायला लागलेले आहेत.
हां हां, त्याच्यामुळे सगळे
मैदान चांगले होत आहे आता.
हां हां.
मैदान चांगले होत आहे ना.
आणि आपल्याकडं एक विषय आहे की बैलाला किंमत आल्यावर द्यायला पाहिजे.
हा, द्यायला पाहिजे.
बरं, काय काय विषय सांगणार तुम्ही त्याच्याबद्दल?
कशाची?
म्हणजे आता शेतकरी कुटुंब आहे, त्याच्यात बैलाला चांगली मागणी आली तर द्यायला पाहिजे का ठेवायला पाहिजे?
हा, द्यायला पाहिजे, द्यायला पाहिजे ना.
असं आहे का? म्हणजे काय विषय नेमकं दे?
अहो, फायदा झाला तर द्यायला काय हरकत आहे, असं आहे ना.
हां हां, म्हणजे तो देऊन दुसराही घेऊन तयार करू शकतो.
दुसरं तयार करता येतो आपल्याला घरचा वासरा घ्यायचं आणि त्याला मोठं करायचं.
बरोबर बरोबर. हां हां. बरं, आता तुमचा एवढा संघर्ष काय सांगतो या बैलगाडी क्षेत्रातला? का दादा, बैलगाडी क्षेत्रातला संघर्ष काय सांगतो?
काय बैलगाडी क्षेत्रामध्ये मला आता जवळजवळ होत आहे 25 वर्ष.
हां हां
आम्ही फार लहान लहान असताना बैलगाडी खेळायला जायचो.
हां हां
पहिले पायी जायचो, त्यावेळेस काही गाड्या नसायच्या, गाडी बी सगळी झुपून आम्हाला खेळायला जावं लागत होतं.
हां, असं आहे का?
भाऊ असायचा त्यावेळेस, पण भाऊ 2 वर्षापूर्वी वारलेला आहे.
हां हां,
भाऊचं नाव बैल आतापर्यंत पुरेपूर चालवत आलेलं आहे.
बरोबर बरोबर.
आतापर्यंत नावाची विसर पडू दिलेली नाही बैलाने.
नाही का?
असं एक कैलासवासी समाधान शेठ आमले हे नाव पहिले बी चर्चेतच होतं, पण आता बैलामुळे ते जास्त चर्चेत झालेलं आहे.
हां हां, बरोबर बरोबर.
त्यासाठीच आपण बैल ठेवलेला.
असं आहे.
हां,
आणि आता बैल कुणाच्या नावावर पडतो मग?
भावाच्याच नावावर गाडी पळते.
भावाच्याच नावावर गाडी चालते.
हां, भावाच्या नावावर.
तर बघू शकता मित्रांनो, फक्त भावाच्या प्रेमासाठी हा बैल मालकांनी ठेवलेला आहे. या बैलाने भावाचं नाव म्हणजे माऊलींच्या मालकाचं नाव कायम ठेवत आहे. बरं, आता असं नाराजगीचा कुठं विषय झाले का तुम्हाला?
नाही, नाराजगीचा काही विषय झालेला नाही आतापर्यंत.
नाही का?
त्याने काही आम्हाला कुठं नाराज केलं आहे आणि नाराजी झाली बी तर काही त्यात नाराज राहायसारखे काही विषय नाही.
हां हां
नाराजी ठेवलेली नाही पण त्याने आतापर्यंत आम्हाला कुठंच हां नाराज नाही ठेवलेला आहे.
हां, नाराजगी वगैरे काहीच नाही, असं आहे का? आणि असा कुठला क्षण सांगणार की तो तुम्हाला आजही माऊलीबद्दल आठवतो?
माऊलीचा क्षण जे तुम्हाला सांगतो मी, त्यांनी जेव्हा वेळेस आम्ही पहिल्या मैदानात घेतला होता ना, त्यावेळेस त्यांनी दोन गाड्यांमध्ये पळून एक नंबर केला होता ना, तोच क्षण विस्मरणीय होता आमच्यासाठी.
हां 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 हां, असं आहे का?
हो, पेंडगावचं मैदान होतं ते.
म्हणजे
आणि ते मैदान म्हणजे आपल्याकडचं जसं वरच्या भागात पेडगाव मैदान आहे तसं पेंडगावचं मैदान होत होतं पहिले.
हां हां, बरोबर बरोबर. हां हां
त्या मैदानात त्यांनी दोन गाड्यांमध्ये पळून दुसऱ्या दिवशी जेव्हा पळाला होता ना 6 चक्कर, त्या दिवशी त्याने मन जिंकलं होतं आमचं.
हां हां, असं आहे का?
हो.
हां, म्हणजे तेव्हापासून तुमची इच्छा झाली की हा बैल आता आपल्याला द्यायचा नाही कोणाला, असं.
हां हां, द्यायचं नव्हतं.
बरं, आता याच्या मागे एखादी नवीन खरेदी वगैरे काही विषय?
नवीन खरेदी नाही, एक वासरू घेतला आहे फक्त आता घरी छोटा, बस दोघंच आहे आपल्याकडं.
हां हां, असं आहे का?
हो
तर बघू शकता मित्रांनो, या माऊली बैलाने मालकाचं नाव कधीच नाराज केलेलं नाही आणि विशेष गोष्ट म्हणजे त्यांच्या भावाच्या नावासाठी हा बैल पडतो आणि म्हणून त्यांनी या बैलाला विकायचं विषय काढलेला नाही. याला मागे 10-15 लाख रुपये मागणी आली होती, परंतु त्यांना तो बैल द्यायचा नाही, फक्त भावाच्या नावासाठी पळवायचा आहे असं. बरं, काय सांगणार अजून? म्हणजे आता हे आपल्या भागातलं शर्यत तर आपण बघतोय एकदम म्हणजे ज्या वरच्या पद्धतमध्ये नियोजन व्हायचे तसेच आपल्याकडं पण होत आहे.
हो, मैदान चांगलं होत आहे आणि जे बैल गुलालापासून वंचित राहायचे ते बैल आता पुढे येत आहे.
बरोबर बरोबर,
कारण की पहिले कसं डबल नोंद व्हायची, त्याच्यामुळे बरेच पडलेले बैल परत नाव नोंदवून ते नंबरमध्ये जायचे.
वापस चिट्टे काढायचे,
आता जे मैदान चांगले चालत आहे तसेच मैदान इथून पुढे चालले पाहिजेत आणि गरिबांचे बैल उजेडात आले पाहिजेत.
असं आहे. बरं, आजच्या गिरडच्या मैदानाबद्दल काय सांगणार, म्हणजे कसं नियोजन आहे?
काय नाही, घरचीच गाडी आहे आमची हरण्या माऊलीची.
हां हां, नाही नाही, मैदानाबद्दल काय सांगणार आता तुम्ही?
आता गट झालेला आहे. मैदान चांगलं आहे. मैदान मागच्या वर्षी पण आम्ही एक नंबर मैदान झाला होता तिथं, आम्ही एक नंबर केला होता.
हां हां हां,
त्यावेळेस मी माऊलीमध्ये दुसरा वासरू घातला होता, दुसरं वासरू घालून एक नंबर केला होता आम्ही.
असं आहे का? हां हां हां, हो, असं आहे का?
आता घरचीच गाडी पळते आमची हरण्या माऊलीची.
हां हां, बघू शकता मित्रांनो, या बैलाचा इतिहास भरपूर मोठा आहे, परंतु.